नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपलं स्वागत. आदरणीय विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांच्या संकल्पनेमधून या चॅनेलची सुरुवात झाली. ज्ञान, विज्ञान, अध्यात्म यांचा समन्वय साधणारे कार्यक्रम या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित होत असतात. आपल्या मनाला भावणारा आणि श्री विठ्ठल माऊली आणि श्री ज्ञानेश्वर माऊली यांचं अगम्य नातं, भेटीची ओढ आपल्यापर्यंत पोहोचवणारा हा कार्यक्रम योगी पावन मनाचा या कादंबरीचं क्रमशः कथा-कथन. सुवर्णपिंपळ ही कादंबरी ज्यांच्या लेखणीमधून उतरली ते श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे ह्यांचीच ही कादंबरी योगी पावन मनाचा. या कादंबरीच्या प्रस्तावनेमध्ये विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर म्हणतात, लेखक श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे हे साक्षात श्री ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद लाभलेले सिद्धहस्त लेखक आहेत. सुवर्णपिंपळ कादंबरी आणि सोप्या भाषेत कथारूपात मांडलेली सार्थ श्री ज्ञानेश्वरी ह्या त्यांच्या रचना. त्याच्याच पुढची रचना म्हणजे श्री ज्ञानोबा माऊलींच्याच जीवनावर आधारित योगी पावन मनाचा ही कादंबरी. श्री घुगे यांनी या कादंबरीतून माऊली या शब्दाचं रहस्य उलगडण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर श्री ज्ञानोबा माऊली आणि श्री विठू माऊली यांची काल्पनिक अजरामर भेट घडवून आणलेली आहे. माऊलींचा संजीवन सोहळा, त्या प्रसंगासाठी मांडलेलं भावपूर्ण विवेचन, माऊलींच्या जीवनातली पर्णकुटीमधली शेवटची रात्र, यावेळी विठुरायाचं मार्मिक भाष्य डोळ्यात पाणी आणतं. हेच या कादंबरीचं खरं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. पाहुयात या भागामध्ये राधाकृष्ण संवाद आपल्यासमोर मांडताना लेखक श्री लक्ष्मण घुगे यांचे काय विचार आहेत.
रामकृष्ण हरी. राधा आणि कृष्ण यांच्यातलं प्रेम म्हणजे अप्रतिमच. या प्रेमाची संज्ञा, या प्रेमाचा संकल्प आणि या प्रेमाची उंची खूप अफाट. राधाराणी आणि भगवान श्रीकृष्ण आणि ज्ञानोबा माऊलींचा संबंध काय यावर हे प्रकरण भाष्य करत आहे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये राधा आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातला प्रेम संवाद आपण या भागात पाहणार आहोत.
सादर आहे कथा अकरावी, राधा श्रीकृष्ण संवाद. काळोख्या रात्री नदी पात्रावर मूळ रूपात उभे राहिलेले प्रकृती आणि पुरुष. वाहणाऱ्या नदीपात्रावर नजर टिपलेली असतानाच बासरीचा एक सुंदर स्वर प्रकृती आणि पुरुष यांच्या कानावर पडला. प्रकृती आणि पुरुष यांच्या नजरा समोर वळल्या. यावेळी काही अंतरावरच भगवान श्रीकृष्ण आणि राधा एकमेकांकडे डोळे भरून पाहताना दिसले. क्षणभरानंतर राधा मागे सरकल्या आणि खाली मान घालत म्हणाल्या, आमच्या आयुष्यात विरहिणीची रेघ का ओढलीत भगवंत?
भगवंत गूढ हसले, म्हणाले, राधा, काही प्रश्नांची उत्तरं काळाच्या हातामध्ये खेळत असतात. आम्ही रुक्मिणींशी विवाह जरूर केला, पण रुक्मिणीमध्ये आम्ही सदैव आमच्या राधेलाच शोधत राहिलो. पण आजही आमच्या रुक्मिणीला आमच्या मनातली राधा होता आलेलं नाही. तुम्ही मात्र विरहिणीचे सूर आमच्या आयुष्यामध्ये भिरकावून गेलात. का राधा, का? राधा अस्वस्थ झाल्या. जडवल्या मनानं भगवंतांकडे पाहत म्हणाल्या, तुम्हीच म्हणालात ना काही प्रश्नांची उत्तरं काळाच्या हातामध्ये असतात म्हणून. हाच आमच्या सुखी संसारामध्ये सारी सुख आम्हाला मिळतात, पण ते सुख वाढून घ्यायला तुम्ही नसता. भगवंत, आपण केव्हाच एकत्र येणार नाही का? हा दुरावा का? तुम्ही आपल्या लग्नासाठी हट्ट का केला नाहीत? भगवंत जड स्वरात म्हणाले, आम्ही तुमच्याशी लग्नाचा हट्ट पिताजी नंद बाबांकडे आणि यशोदा मातेकडे मांडला होता, पण त्यांनी आम्हाला गुरु गर्गाचार्यांकडे पाठवलं. राधा, गुरुदेव गर्गाचार्यांनी जेव्हा आमच्या जन्माचं प्रयोजन आम्हाला सांगितलं तेव्हा एका विलक्षण ऊर्जेनं आमचा देह भारावून गेला. देवकी आणि वसुदेव हे खरे आमचे आई वडील आहेत हे कळल्यावर आम्ही वृंदावन सोडून मथुरेला आलो. मथुरेत कंस मामांचा वध करून आम्ही आमच्या आईवडिलांची सुटका केली. राधा, तुमचा बालपणीच विवाह ठरल्यामुळे आम्हाला तुमच्यापासून खूप दूर जावं लागलं. राधा राणी हसल्या, म्हणाल्या, आज पुन्हा आम्ही तुमच्याजवळ आलो आहोत, तुमच्या बासरीतले मधुर स्वर ऐकण्यासाठी. ते ऐकून भगवंत खुश झाले, म्हणाले, राधा, खरंच तुम्ही बासरी ऐकायला आलात? राधा राणींच्या मुखावर हास्य विलसलं. प्रश्नांची उत्तरं पाण्यामध्ये बुडाली. कंठातल्या भावना हृदयसागरात विरून गेल्या. विरहिणीच्या स्वरांचे डोळेही पाणावले. भगवंतांनी राधेच्या मुखावरून हात फिरवला. नदीपात्रात उभे राहिलेल्या राधा राणींनी तेव्हा भगवंतांना विचारलं, आम्हाला कुठे नेता आहात नाथ? भगवंत राधा राणींच्या मस्तकावरून मायेनं हात फिरवत म्हणाले, आपण वैकुंठ नगरी पंढरपुरात जात आहोत राधा. तुमच्याशी लगट झालं म्हणून आमच्या पत्नी रुक्मिणी पंढरपुरामध्ये रुसून आल्या. त्यातूनच पांडुरंग रूप जन्माला आलं. त्याच पांडुरंगांना या आळंदीत आणण्यासाठी आपण चाललो आहोत. राधा म्हणाल्या, या आळंदीत का? भगवंतांनी वळून त्या महामंदिराकडे पाहिलं, म्हटलं, आमचा अवतार कार्य पुढं चालवणारे ज्ञानयोगी श्री ज्ञानेश्वर, त्यांची इच्छा आता आम्हालाच पूर्ण करायला हवी. चला राधा राणी, चला. रामकृष्ण हरी.